हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao, Nayana's tasty किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आणि आजची एकदम स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे मँगो आईस्क्रीम. तर वा, मस्त अशी मँगो आईस्क्रीम तुम्हाला घरच्या घरी घरच्याच साहित्यामध्ये बनवायची असेल तर नक्की रेसिपी शेवटपर्यंत पहा. तर मँगो आईस्क्रीमसाठी आपल्याला लागणार आहेत मँगो. तर मी दोन मँगो घेणार आहे आणि त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. तर मँगो पल्प कसा काढायचा हा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर याआधीसुद्धा मी एक घरच्या घरी आईस्क्रीम बनवलेली आहे मँगोची, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकणार आहे. तर हे दोन कप मी घेतलेले आहे मँगो पल्प. तर हे पाचशे एम एल आहे, अडीचशे एम एलचा एक कप आहे. आता आपल्याला दूध टाकायचं एका पॅनमध्ये. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. तर आपल्याला टोटल तीन कप दूध घ्यायचं आहे. दोनास तीन असं दुधाचं प्रमाण घ्यायचं आहे.
तीन कप म्हणजे साडेसातशे एम एल आपण दूध इथे वापरत आहोत. तर दोनास तीन प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि हे जर तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकता. तर अडीचशे ते तीनशे एम एल कंडेन्स मिल्क या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर हे आत्ताच मी तुम्ही पाहिलं इथे एक कप साखर टाकलेली आहे, म्हणजेच अडीचशे एम एल साखर टाकलेली आहे. तुम्ही अडीचशे ते तीनशे एम एल या ठिकाणी साखर वापरू शकता. तुम्हाला हवं तसं गोड तुम्ही कमी जास्त करू शकता. तर याला या प्रोसेसला मात्र आठ ते नऊ मिनटं लागतात दूध आटवण्यासाठी. मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला हे दूध सारखं हलवत राहायचं आहे आणि याला उकळी सारखी चालू आहे. आपण याला सारखं असं हलवत राहायचं आहे स्पॅच्युलाच्या साहाय्याने. तुम्ही या ठिकाणी स्पॅच्युला वापरला तर चांगलं राहील, कारण आपलं जे भांडं आहे ते खराब होत नाही त्यामुळे. आणि हे पहा आता एकदम जास्त हे घट्ट व्हायला लागले, पूर्ण बुडबुडे वरती यायला लागलेत, म्हणजे आता आपली प्रोसेस जवळजवळ होत आलेली आहे. तर हे घट्ट घट्ट व्हायला लागलेलं आहे. अगदी एक भागच म्हणजे एकच कप दूध या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणाले की आपल्याला कंडेन्स मिल्क अडीचशे ते तीनशे एम एल लागणार आहे.
तर मस्त असं कंडेन्स्ड मिल्क आपलं घरच्या घरी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही प्रोसेस स्किप करायची असेल तर तुम्ही रेडीमेडसुद्धा कंडेन्स्ड मिल्क आणू शकता. आता पुढच्या स्टेपला आपल्याला इथे व्हिप क्रीम घ्यायची आहे. तर पहिली अडीचशे एम एल व्हिप क्रीम मी ह्या भांड्यात टाकली आणि पुन्हा पन्नास एम एल म्हणजे टोटल तीनशे एम एल मी व्हिप क्रीम वापरलेली आहे. त्याचबरोबर सहाशे एम एल दूध आणि दोनशे एम एल मँगो पल्प. तर अगदी सोपं प्रमाण आहे. आणि आता ह्या ब्लेंडरच्या साहाय्याने याला मी मिक्स करते. तुमच्याकडे जर ब्लेंडर नसेल तर तुम्ही हँड मिक्सर किंवा ज्यूसच्या जारमध्ये सुद्धा याला मिक्स करू शकता. तर व्यवस्थित आता मी ब्लेंडरच्या साहाय्याने हे मिक्स करून घेते. अगदी दोन तीन मिनटं याला फक्त हलवून घ्यायचं आहे. असा चांगला फेस आणि एकजीव होसपर्यंत. खूपही जास्त आपल्याला याला मिक्स नाही करायचं आहे. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी कशी हवी आहे. हे पहा, असं पातळसरच राहिलं पाहिजे. अगदी दोन तीन मिनटंच हलवून घ्यायचं आहे. आणि आता जो आपला मँगोचा पल्प होता तो पल्प आपल्याला मिक्स करायचा आहे. तर आपला मँगो पल्प टोटल पाचशे एम एल होता.
तर तोही आता मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. फार सुंदर असा हा मँगो पल्प त्यामध्ये टाकल्यावरती दिसत आहे. आपली आईस्क्रीम खूप सुंदर होणार आहे, खूप टेस्टी होणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही घरच्या घरी अशी आईस्क्रीम करू शकता एकदम मस्त. तर आता या स्टेजला आपल्याला आपण दूध आटवून जे मिल्कमेड बनवलेलं आहे किंवा दुधाचं जे सिरप, मिल्क सिरप जे बनवलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर यापेक्षा थोडंसं पातळ सिरप झालं तरी काही हरकत नाही. मी अगदी घट्ट असं सिरप बनवलेलं आहे. हे खूप छान सुवास येतो याचा, एकदम मस्त. तर यावरूनच कळतंय आपली आईस्क्रीम अगदी अप्रतिम होणार आहे. तर इथे मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर तुम्ही तो सुद्धा यामध्ये टाकू शकता. टाकला तर ठीक, नाही टाकला तरीही चालेल. तर हे पहा, मी आता हे छान ब्लेंडरच्या साहाय्याने मिक्स करून घेते. तुम्ही इथे हँड मिक्सरसुद्धा वापरू शकता, पण ब्लेंडर असलं तर उत्तमच. तर हे पहा, असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. असं क्रीमी क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. या ठिकाणी मी ऑरेंज कलरचा फूड कलर इथे वापरत आहे. तुमच्याकडे खायचा पिवळा रंग असेल, काही कलर असतातच आपल्या घरामध्ये, त्यातला कोणताही कलर तुम्ही जरी वापरला, जसं की येलो कलर असेल तर तो सुद्धा तुम्ही जिलेबीचा रंगसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर आता मस्त मी हे दोन तीन मिनटं छान हलवून घेणार आहे. एकदम सॉफ्ट असं टेक्स्चर आलं आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त. आणि फायनली आता एक मिनिट याला छान एकदम मिक्स करून घेते. सगळीकडून कलर वगैरे व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि आपलं हे सगळं आता मिक्सचर तयार झालेलं आहे. आता आपल्याला यासाठी लागणार आहे पॉट. तर एक एअरटाईट पॉट आपल्याला लागणार आहे. जर तुमच्याकडे एअरटाईट पॉट नसेल तर पॅक झाकणाचं भांडंसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर त्याची तयारी तुम्ही करून ठेवा, मी ऑलरेडी केलेली आहे. तर क्रीमी क्रीमी असं हे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे आईस्क्रीमचं. अगदी सोपं, काहीच त्याला आपल्याला मेहनत कष्ट लागत नाही. आणि कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, असं हळूवार पडलं म्हणजे आपलं बरोबर मिक्सर झालेलं आहे किंवा मिक्सिंग झालेलं आहे. तर चला आता आपण ज्या पॉटमध्ये आपल्याला आईस्क्रीम करायचे त्यामध्ये हे ट्रान्सफर करून घेऊयात. आता माझ्याकडे इथे प्लास्टिकचा पॅकिंग पेपर आहे, तर तो मी वापरणार आहे पॅकिंगसाठी जो वापरतात तो. तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो वापरा किंवा एअरटाईट डबा घेतला तरीही चालेल. तर चला आता थोडंसं बॅटर उरलेलं आहे ते मी घरी आईस्क्रीमचा जो पॉट आहे त्यामध्ये टाकणार आहे. बाकी सगळं बॅटर आता यामध्ये टाकून याला प्लेन करून घेते. आता यामध्ये तुम्ही जर आतमध्ये बदाम, काजू, पिस्ता टाकला तरीही आईस्क्रीम फार अप्रतिम लागते, सुंदर लागते. पण ह्यावेळेस मी टाकणार नाही आहे, मला असंच खायची इच्छा आहे त्यामुळे. आणि यामध्ये तुम्ही मँगोचे क्यूबसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते, मध्ये मध्ये ते लागतात खाताना.
मी फक्त केसर ॲड करणार आहे, वरतून केसर टाकणार आहे. तर आता आपल्याला याला पॅक करायचं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची ही माझी आईस्क्रीमची रेसिपी आवडली तर नक्की एक लाईक तो बनता ही है. तर मी म्हटल्याप्रमाणे पॅकिंगचा माझ्याकडे हा प्लास्टिक पेपर आहे, त्याने मी हा बॉक्स व्यवस्थित पॅक करून घेते. तर हा रोल असतो, त्या रोलनी रोलमधून हा एवढासा प्लास्टिक पेपर मी काढून याला एकदम टाईट करून घेणार आहे. हवाबंद डब्यात आपल्याला आईस्क्रीम ठेवायची आहे. तर याला मी आता कट करून मग याला पॅक करून घेते. तुम्ही डायरेक्ट झाकण लावलं तरी चालेल. फॉईल पेपर तुमच्याकडे असेल त्याने सुद्धा तुम्ही याला टाईट करू शकता. आपल्याकडे भरपूर ऑप्शन आहे. थोडासा पेपर खाली चिकटला काही हरकत नाही. तर आता याला मी कोणाला तरी सोबत घेऊन याला आपल्याला पॅकिंग करायचे आहे. तर मी प्रथमेशला सोबत घेऊन थोडीशी हेल्प घेऊन मग याला टाईट करते. तर मस्त अशी आपली ही आईस्क्रीम झालेली आहे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी रेडी, तुम्ही पाहू शकता. आपल्याला ही आईस्क्रीम डीप फ्रीजमध्ये आतमध्ये ठेवून द्यायची आहे. तर सहा ते सात तास आपल्याला आईस्क्रीम फ्रीझरमध्ये ठेवायची आहे. तर चला आता ठेवून देऊयात फ्रीझरमध्ये. तर सहा तासानंतर मी ही आईस्क्रीम ओपन केलेली आहे, तुम्ही पहा. तर एकदम मस्त अशी आपली आईस्क्रीम रेडी झालेली असणार आहे. तर तुमच्यासोबत मी शेअर करते आपली आईस्क्रीम कशी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचे नोटिफिकेशन मिळत राहतील. वा, एकदम मस्त अशी आपली ही आईस्क्रीम रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तर आता मी आईस्क्रीम बाउल घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते आईस्क्रीम किती सुंदर झालेली आहे. एकदम मस्त, पाहूनच आईस्क्रीम खाण्याची इच्छा होत आहे. तर अशी मस्त अशी आईस्क्रीम आपली रेडी झालेली आहे. तर तुम्ही जर अशी मँगो आईस्क्रीम कधी घरी केलेली नसेल तर नक्की करून पहा. आणि याआधीसुद्धा मी मँगो आईस्क्रीमचा व्हिडिओ टाकलेला आहे, अगदी घरच्या साहित्यांमध्येच ती मँगो आईस्क्रीम मी बनवली आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक पाठवत आहे, तर नक्की तुम्ही तोसुद्धा व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला काही क्युरीज असतील तर तुम्ही कमेंट करून नक्कीच मला विचारू शकता. तर अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत आपण नेहमीच भेटत राहणार आहोत. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तर वा, किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे, किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या आईस्क्रीमला. आणि नॅचरल मँगोची आईस्क्रीम खाण्याची जी मजा आहे ती अगदी न्यारीच किंवा वेगळीच आहे असं मी म्हणेल. तर खूप सुंदर अशी घरच्या घरी आपली ही मँगो आईस्क्रीम खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही अशी आईस्क्रीम बनवा आणि याचा स्वाद घ्या आणि कशी झाली आहे हे मला नक्कीच तुम्ही कमेंट करून कळवू शकता. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत. Thank you, bye bye.